जाणून घेऊयात काही ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानाने संलग्न आहे दैनिक प्रभात. पाना पानात सत्यता, पाना पानात निष्पक्षता.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. पाकिस्तान सरकारनं संत गुरूनानक यांच्या 550व्या प्रकाशपर्व समारंभानिमित्त करतारपूर साहिब आणि अन्य गुरुद्वारांमध्ये येण्यासाठी इच्छुक असलेल्या परदेशी शीख पर्यटकांना वीजा देण्याचं जाहीर केलं आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान करतारपूर सामंजस्य करारानुसार करतारपूर इथं येणाऱ्या भारतीयांना एका दिवसासाठी विजाची आवश्यकता नाही. मात्र ते या विजावर केवळ गुरुद्वारामध्येच जाऊ शकतात. अन्य देशातील शीख बांधवांना विजा घेऊन गुरुद्वाराबरोबरच इतर पर्यटन स्थळांना भेट देण्याची परवानगी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 9 नोव्हेंबर रोजी भारतीय सीमेवर या महोत्सवाचं उद्घाटन करणार आहेत. दिव्यांगांच्या रिक्त पदांवर त्याच श्रेणीतील दिव्यांग व्यक्तींची नियुक्ती केली जाईल असं भारतीय रेल्वेनं म्हटलं आहे. प्रत्येक विभागात दिव्यांगांची अनेक पदं रिक्त आहेत, त्या पदांवर अन्य उमेदवारांची नियुक्ती केली जाणार नसल्याचंही रेल्वेनं स्पष्ट केलं आहे. ज्या पदांवर दिव्यांग उमेदवार उपलब्ध नसतील ती जागा रिक्त ठेवून पुढील वेळी भरली जाईल असंही रेल्वेनं सांगितलं. दिल्लीमध्ये दिव्यांगांनी नुकतंच केलेल्या एका आंदोलनानंतर रेल्वेनं हे स्पष्टीकरण दिलं आहे. बहीण भावाच्या नात्याचा गोडवा वाढवणारा भाऊबीजेचा सण आज साजरा होत आहे. भावाच्या दीर्घायुष्याची कामना करत बहीण भावाला औक्षण करते, तर बहिणीच्या पाठीशी आपण आहोत अशा सहकार्याच्या भावनेतून भावानं बहिणीला ओवाळणी देण्याची परंपरा आहे. भाऊबीजेनिमित्त गावाला जाण्यासाठी एसटी तसंच रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची मोठी गर्दी झाली आहे. एसटीनं ठिकठिकाणी जादा बसेसची सोय केली आहे. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सकाळच्या सत्रात 106 अंकांची वाढ झाली आणि बाजार 39,393 अंकांवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकात 16.75 अंकांची वाढ झाली आणि बाजार 11,644 अंकांवर पोहोचला. पालघर जिल्ह्यात 100हून अधिक महिलांना जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवून 41 लाखांहून अधिक रकमेची फसवणूक करण्यात आली आहे. डिसेंबर 2017 ते फेब्रुवारी 2019 दरम्यान ही घटना घडली.